अंतर हेची रूप. हरी मुखे म्हणा हरी मन पुण्य ना कोण करी. नमस्कार, आम्ही शिशु विकासचे मुले सादर करीत आहोत वाचन दिंडी. दिंडी या बाबा कमाल केली, एका क्लिकवर सगळी उत्तरे मिळाली. काय झालं? झाली पुस्तके बंद झाली, झाली पुस्तके बंद झाली, झाली पुस्तके बंद झाली, झाली पुस्तके बंद झाली. आई आमची वाचत नाही, दादा वाचत नाही, म्हणून पुस्तकं झाली, झाली पुस्तके बंद झाली, झाली पुस्तके बंद झाली, झाली पुस्तके बंद झाली. असू द्या मुलांना, आमचे ऐका, या वाचनाचे वैज्ञानिक फायदे बर का.
वाचनाचे आणि ते पण वैज्ञानिक फायदे. पुस्तक हातात घेतलं की झोपच येते बाबा.
अरे उठा उठा, आमचे ऐका, या वाचनाने एकाग्रता वाढते, जास्त काळ लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढते, 2-2 3-3 तास अभ्यास करता येतो.
असं कुठं होतं का?
सवय लागली की होतं सगळं. वाचनाने ताण कमी होतो.
ताण म्हणजे?
हो, तुम्ही सेमीचे मुलं ना, ताण म्हणजे टेन्शन, टेन्शन.
खूपच आहे. घरी आईचं टेन्शन, शाळेत बाईंचं टेन्शन, अभ्यासाचं टेन्शन, खेळायचं टेन्शन आणि सगळ्यात मोठं टेन्शन परीक्षेचं. ती परीक्षा आली ना, आई झोपू देत नाही, खेळू देत नाही, खाऊ देत नाही, नुसता अभ्यास अभ्यास अभ्यास. तेच तर टेन्शन कमी होतं. रोज अभ्यास केला की जास्त अभ्यास करावा लागत नाही, पाठ करावा लागत नाही, परीक्षेला जास्त अभ्यास करावा लागत नाही. काय? आणि ताण कमी झाला की आपण आनंदी होतो. आनंदी माणसाचे आयुष्य वाढते, नवीन कल्पना सुचतात, मग गुगलची यूट्यूबची मदत लागत नाही. वाचन आहे मनाचे अन्न.
वाचनाने करू मन प्रसन्न, नियमित वाचनाची धरू कास, जीवनात येईल प्रगतीचा प्रकाश. चला तर म्हणून चला वाचून बघा हो बाई, चला वाचून बघा हो बाई, चला वाचून बघा हो बाई, चला वाचून बघा हो बाई. हा नाश थांबवा विद्या देवीचे तन मन जळते आहे. हा नाश थांबवा विद्या देवीचे तन मन जळते आहे. ही वाचा पुस्तके ज्ञानाची, अंधकार दूर होत आहे. ही वाचा पुस्तके ज्ञानाची, अंधकार दूर होत आहे. ही उजाड ग्रंथालये, ही मोबाईलवरची मुले, ही उजाड ग्रंथालये, ही मोबाईलवरची मुले, ही छोटी पिढी वाचनाकडे पाठ फिरवत आहे. ही छोटी पिढी वाचनाकडे पाठ फिरवत आहे. ही वाचा पुस्तके गोष्टींची, आनंद मिळतो आहे. ही वाचा पुस्तके गोष्टींची, आनंद मिळतो आहे. वाचाल तर
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. संत तुकाराम महाराज की जय.
वाळवंटी तुझी सावली, गळात खेळ्या उभारी तुझ्या गोट्यात शिराया.